मरणाच्या खूप जवळ गेलो होतो आणि मला तुम्हाला आज एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे मी रमा रेवावरती खूप प्रेम करतो. आणि मग आता तो रेवाकडे बघून हसत असतो. अभिला तर धक्काच बसतो की अक्षय हे काय म्हणतोय. आई, आजी आणि सीमासुद्धा म्हणत असतात की अक्षय असं काय म्हणतोय, अक्षय काय चाललंय, तू असं का म्हणतोय रेवाला. तेव्हा रेवा रमाकडे बघून हसत असते आणि मग आता सर्वांना धक्काच बसतो की अक्षय असं कसं म्हणायला लागला. तेव्हा आता तो म्हणत असतो की तुम्ही सर्व आहेत, बाकीचे कुठे? आता सीमा म्हणते की बाकीचे कोण? अक्षय. अक्षय म्हणतो की आरती बहिणी दिसत नाही आहे मला इथे. आता मात्र सर्वांना अजूनच धक्का बसतो. डॉक्टर तिथेच असतात. तेव्हा आता अभि म्हणत असतो की हा अक्षय असं का म्हणतोय, याला आठवत नाही आहे का? शशिकांत म्हणतो की माझा बछडा असा का करतोय, त्याला आरती ह्या जगात नाही हे माहिती नाही आहे का, विसरला आहे का तो? डॉक्टरांकडे बघून शशिकांत म्हणत असतो. तर डॉक्टर म्हणतात की हे बघा, आपण ऑपरेशन सक्सेसफुल केलं, पण आता अक्षयला थोडंसं मेमरीमध्ये प्रॉब्लेम येतोय. किती झालं तरी तो मेंदूवर डोक्यावर पडला आहे ना, थोडंसं मेंदूवरती प्रेशर आलं आहे अक्षयच्या, त्यामुळे कदाचित त्यांना आठवत नसेल. आपण थोडा वेळ त्यांची वाट बघूया, थोडासा वेळ द्यायला हवा आहे. पण प्लीज तुम्ही असे एकावर एक प्रश्न विचारून त्यांच्या मेंदूवर ताण का आणतायत, जरा शांत व्हा ना सगळ्यांनी. आता मात्र कोणालाही काही सुचत नसतं. डॉक्टर म्हणतात की एक काम करा, तुम्ही प्लीज अक्षयला काही प्रश्न विचारत बसण्यापेक्षा बाहेर जाऊन बसा. तेव्हा सर्वजण बाहेर जातात. तर रमा इकडे दबक्या पावलांनी पुढे जाऊ की मागे जाऊ हेच तिला कळत नसतं. तिला अजूनही अक्षयपासून दूर जावं असं वाटत नसतं. आणि अक्षय तिला बघून म्हणतो की ए, तू ती दोन वेण्यांवाली ना, तू इथे काय करते? तुझ्या मैत्रिणीला सांग की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि तू काय इथे कामासाठी आहेस का? आता रम रमाच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला खूप रडायला आलेलं असतं, खूप भरून आलेलं असतं, पण ती कसं तरी कंट्रोल करते. तेव्हा डॉक्टर म्हणतात की मॅडम जा ना तुम्ही पण बाहेर, मला बोलायचं आहे. आणि मग अक्षयला डॉक्टर म्हणतात की अक्षय मला एक सांग, आता हे कोणतं वर्ष चालू आहे? अक्षय म्हणतो की दोन हजार बावीस. मग डॉक्टरांच्या लक्षात येतं की म्हणजेच पेशंटला पार्शियल मेमरी लॉस झाला आहे, ज्याच्यामध्ये फक्त भूतकाळ आठवतो आणि वर्तमानात घडलेल्या गोष्टींचा थोडंसुद्धा आठवत नाही, असं काहीतरी झालं आहे अक्षयच्या बाबतीत. मग डॉक्टर बाहेर येतात आणि आई, आजी, शशिकांत सर्वजण म्हणायला लागतात की डॉक्टर आमच्या पेशंटला झालं आहे काय नक्की? एक तर आधीच्या गोष्टी आठवत आहेत पण आत्ताचं काही आठवतच नाही आहे, कारण आमच्या घरामध्ये अक्षयचं लग्न होऊन दोन वर्ष झाली, ती गोष्ट तर तो पूर्णपणे विसरला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आरतीला जाऊन पाच सहा महिने तरी झाले ऑलमोस्ट, तरीसुद्धा अक्षय विचारतो की आरती कुठे, आता हा काय प्रकार आहे? तर डॉक्टर म्हणतात की मला माफ करा, पण तुमच्या पेशंटला पार्शियल मेमरी लॉस झाला आहे, म्हणजे फक्त भूतकाळातल्या गोष्टी आठवत आहेत आणि वर्तमानात जे काही झालं आहे ना ते तुमच्या पेशंटला नाही आठवणार. काय ना मॅडम, मेंदूवरती पडला ना, आई आजींना डॉक्टर सांगत असतात की मेंदूवरती जेव्हा धक्का लागतो ना तेव्हा पेशंट असा होतो आणि त्याच्यावर पर्याय काहीच नसतो. एक तर तुम्ही प्रश्नांवर प्रश्न विचाराल, त्याला काय आठवते की हे बघाल, पण त्याने काय होणार आहे, अक्षयच्या मेंदूवर परिणाम होईल आणि कसं मेंदूला आपण ताण नाही देऊ शकत. त्याच्यामुळे प्लीज मला तुम्हाला एकच रिक्वेस्ट करायची आहे की तुम्हाला प्लीज असे अक्षयला प्रश्न विचारून त्याच्या मेंदूवर ताण आणू नका, याने नुकसानच होणार आहे. तेव्हा तर सर्वांना धक्का बसतो. तर सर्वजण आता विचारातच पडतात. रमाला इकडे खूप काळजी वाटत असते, पण रमाकडे आता काहीच पर्याय नाही आहे. तर रेवाची मात्र इकडे खूप मजा चालली असंच म्हणावं लागेल, कारण रेवा रमाकडे बघून हसते. तर रवीला आता काहीच सुचत नसतं. ते सर्वजण घरी जाऊन अक्षयचा विचार करत असतात की आता अक्षयला काय कसं समजवणार, कसं सुधारणार, अक्षयचं किती दिवस आपल्याला असं बघायला मिळेल. शशिकांत रडायलाच लागतो आणि म्हणतो की माझ्या बछड्याला हे काय झालंय. शशिकांतला खूप वाईट वाटतंय. तेव्हा आता सर्वजण चर्चा करत असतात की आता अक्षय जर घरी आला आणि तो जर आरती बहिणींना विचारायला लागला तर काय. शशिकांत आई आजींना म्हणतो, तेव्हा आई आजी म्हणतात की आपण असं सांगू शकतो की आरती आणि अभि आता एकत्र नाही राहणार, ते वेगळे झाले, त्यांच्यात भांडणं चालू आहेत असं सांगू शकतो. तेव्हा मयुरी म्हणते की मला पण हेच वाटतंय, आपण असं तर नाही सांगू शकत ना की आरती बहिणी ह्या जगात नाही, त्याने तर अजून अक्षयच्या मेंदूवर परिणाम होईल. मग आपण असं सांगूया की अक्षयला आरती बहिणी आणि अभिभाऊजींचं भांडण झालं आणि ते दोघंही आता सेपरेट राहतात, तेव्हा आता अक्षयला काहीच कळणार नाही. आणि मग आता रमाचं काय, रमाला बघितल्यावर अक्षय कसं फील करेल, आणि रमा अक्षय तर तुला ओळखत पण नाही आहे, तेव्हा आता तू त्याच्यापासून लांब व्हायला हवंयस आणि त्याच्या मेंदूवर परिणाम नको व्हायला म्हणून आपण रेवा आणि अक्षयला एकत्र ठेवूयात. आता ही रमासाठी खूपच वाईट गोष्ट आहे. रमाला ह्या गोष्टीला होकार द्यावा की नकार द्यावा हे सुद्धा कळत नसतं. पण मात्र आई आजी म्हणतात की रमा, मला तुला एक सल्ला द्यायचा आहे, तुला जर असं वाटत असेल की अक्षयला लवकरात लवकर बरं व्हायला पाहिजे तर मग तू अक्षयपासून दूर हो स्वतःहूनच, म्हणजे तू काही दिवस तुझ्या आईकडे जाऊन राहा, जेणेकरून रेवाला अक्षय थोडे दिवस तरी तो तिलाच विचारेल, कारण त्याला त्याने आता प्रेमाची कबुली दिली म्हणजे तो तुझा विचार नाही करणार, त्याला तर रेवाच दिसेल ना. पण आता रमासाठी खूप धक्कादायक गोष्ट आहे. रमा म्हणते की मी माझ्या अक्षयला सोडून कुठेच नाही जाणार. आई तुम्हाला पण असं वाटतं का हो की मी अक्षयपासून दूर व्हावं? सीमा म्हणते नाही बाळा, मला असं कसं वाटेल, पण काय ना सीमा, मी सुद्धा काय म्हणू. आता सीमाला काय आई आजींना समजत असते की आई प्लीज असं नका ना करू, तुम्ही सीमाला अक्षयपासून नका, रमाला अक्षयपासून नका दूर करू. रमा हवं तर अक्षयच्या रूममध्ये नाही जाणार, पण तिला आपल्याच घरामध्ये ठेवा, असं बाहेर नका काढू. तरी आई आजींचं बोलणं ऐकल्यावर शशिकांत म्हणतो की आई तू बरोबर योग्य सल्ला दिलायस, रमा खरंच ह्या घरात राहिली ना तर अक्षयमध्ये थोडंसुद्धा रिकव्हरनेस येणार नाही, आणि आपल्याला जर अक्षयला बरं करायचं असेल तर रमा एकच पर्याय आहे, तू तुझ्या आईकडे जा, तेही थोड्या दिवसांसाठी, कारण आता त्याने त्याला रेवाबद्दल खूप फिलिंग्स आहेत आणि जर तू त्यांच्यामध्ये आलीस तर मग अक्षयच्या डोक्यावर परिणाम होऊ शकतो. रमा तुला कळतंय ना मला काय म्हणायचे, ते डॉक्टर काय म्हणाले, तुला थोडं तरी भान आहे का? तेव्हा आता शशिकांत रमाला असं म्हटल्यावर रमाला खूप मोठा धक्का बसलेला आहे. प्रेक्षकांनो, सर्व घरातले रमाला प्रेशराईज करताय की तू थोड्या दिवसांसाठी आईकडे निघून जा, तेव्हा आता रमाकडे एकही पर्याय उरत नाही आणि रमा इच्छा नसताना सुद्धा आता होकार देते आणि रमा आता तिच्या रूममध्ये जाते, बॅग भरते. बॅग भरून आता रमा बाहेर येते. तेव्हा आता ती सर्वांना म्हणत असते की ठीक आहे, अक्षयसाठी मला हे करावंच लागेल. तर रेवा अजून खुश झालेली आहे.
आवडत नाही ना तुला?
तर मग आता इकडे नेमकी कावेरी ही मुकादमांच्याच घरामध्ये येत असते आणि तिला रमा एवढी मोठी बॅग भरून जाताना दिसते. तेव्हा ती रमाला म्हणते की रमा अगं मी आली, पण तू कुठे निघालीस एवढी मोठी बॅग भरून? तेव्हा शशिकांत म्हणतो की तुमच्याकडेच, आता तुमची मुलगी तुमच्याकडे येणार आहे. आता कावेरीला सुद्धा धक्काच बसतो. तर प्रेक्षकांनो, खूप जबरदस्त ट्विस्ट आलाय. अक्षयला पार्शियल मेमरी लॉस झालाय आणि आता रेवाचं जे काही सत्य समोर येणार होतं ते तर आता येणार तर नाही आहे, पण तिच्या मनासारखं सर्व काही होतंय. एक एकीकडे रमा म्हणत होती की रेवाच्या पापाचा घडा भरलाय, रेवाला लवकर तिला जेलमध्ये पाठवायचं होतं की आता अक्षय सर्वांना र रेवाबद्दल सांगेल आणि रेवा कायमची जेलमध्ये जाईल, असा काहीसा प्लॅन रमाचा होता.
मग कंटाळा
मात्र तो प्लॅन तिचा फसलाय. इथे आता रमा पहिल्यांदा हरली आहे रेवासमोर आणि रेवाचा विजय झालाय. तर मग प्रेक्षकांनो, अक्षय हा रेवाच्या प्रेमाची कबुली देत रेवाशी जवळीक साधताना दिसणार आहे.
काय नको लावू, एवढा दिवस नाही उगवला.
पण मग अक्षय आणि रमाच्या नात्याचं काय, हा खूप मोठा प्रश्न आलेला आहे. रमाला कायमचं माहेरी जाऊन देण्यासाठी रमा निघालेली तर असते, पण कावेरीने तिला थांबवलंय.
आठ ला उठून शाळेत जायचं, साडेआठ वाजेपर्यंत सकाळचं.
आता कवे कावेरी किती झालं तरी रमाला त्या घरातून काही बाहेर जाऊ देताना दिसणार नाहीये, ती तिथेच रमाला ठेवणार आहे.
अभ्यास आलं का तुला?
तर मग शशिकांत, आई, आजी कसं उत्तर देणार कावेरीला, हे आपण पाहणारच आहोत.
परीक्षेला अर्धा तास फक्त जेवायला मोकळं करतात पोरांना आणि लगेच पुस्तक हातात.
खूप जबरदस्त ट्विस्ट आलाय प्रेक्षकांनो, एकही एपिसोड मिस करू नका.
जर दिवसभर अर्धा तास पुस्तकं घेऊन नाही त्यांना जेवायचं चालले.
पाहत रहा मुरंबा.
अभ्यास अभ्यास सिरियस करत जा जरा.
अश अशाच मालिकांचे अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
अभ्यास केला नाही ना परीक्षा
नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील.
आताच पाय, आता जर अभ्यासाला सवय लागली ना तर पुढे जाऊन जरा चांगलं होईल.
तुझ्या मनाने बी अभ्यास काढून तू नेऊन करायला पाहिजे.
आम्ही आलो ना, आम्ही दिसलो म्हणून लगेच पुस्तक काढून बसायचं नाही करायचं अशी आम्हाला आम्ही काय ठेवणार? तू स्वतःच विचार करायचा, मला किती येत नाही, मला अजून करायचं, मला एवढं झालं, अजून एवढं बाकी आहे. स्वतःच्या मनाला विचारायचं आणि तोच अभ्यास करायचा.
तूच पुढे जाशील.
नाही केला तर आम्हाला काय जीव शाळेतून पुढच्या वर्षी पाठवत नाही. बस मागे घरामध्ये. बाकीच्या पोरी जातील, शिक्षण करतील, कॉलेज करतील, जॉबला जातील. तू बस घरामध्ये, अभ्यास जर नाही करायचा.
किती टाइम टाइम भरपूर अभ्यास असेल तुझा.
हा कधी चिडचिड करत आम्हाला जरा आम्हाला काय अक्कल घालवायची, रागवत्या वळणाने ठेवायचं.
वया एकच वर्ग पुढे आहे ना.
तर मग प्रेक्षकांनो, आता एक एपिसोड मिस करू नका. खूप जबरदस्त ट्विस्ट आला आहे.
जरा मोठी झाली तू, जरा गुरु बोलायचं, शांत राहायचं.
अक्षय आता घरी आल्यावर पुढे काय होणार आहे, रेवा आता कसे हँडल करणार आहे अक्षयला?
बाकी सतरा वेळा सांगणार नाही आता.
पण मग अभिला आता खूप चिंता वाटते रेवाची, कारण रेवा ह्या घरामध्ये शशिकांतचा आणि तिचा प्लॅन होता की ह्या घरामध्ये घुसायचं आणि तू रमाची जागा घ्यायची. तर मग कुठेतरी आता देवाने रेवाला कशी काय साथ दिली असेल? देव देव खोट्याला साथ देतो का?
असं तर नाही आहे, पण मग आता हे असं कसं होऊ शकतं? अभि इथे विचार करतोय की रेवाचं आणि माझं लग्न झाले आणि अक्षय इकडे रेवाने रेवाच्या प्रेमाची कबुली दिली, म्हणजे आता रेवा नक्की करणार काय? अक्षयला इम्प्रेस करणार आहे की माझी बायको म्हणून ह्याच घरामध्ये राहणार आहे? अभिलासुद्धा कुठेतरी काळजी वाटते प्रेक्षकांनो की काय होणार आहे पुढे. तो आता सर्वांना म्हणत असतो की अक्षयचं काय चाललंय, ती माझी बायको आहे आता. पुढे आता सीमा कसं तोंड देईल ह्या गोष्टीला? आई आणि आजी आणि शशिकांत यांच्यासुद्धा थोडंफार तर मनासारखं झालंच आहे, कारण त्यांनासुद्धा रमाबद्दल खूप निगेटिव्हिटी होती. त्यांनासुद्धा असं वाटायचं की अक्षयला काही रमा शोभत नाही आहे आणि रमासाठी अक्षयसाठी दुसरी कोणती तरी मुलगी बघण्याच्या विचारात असलेली आई आजी आता पुन्हा रेवासमोरच झुकताना दिसते. तर प्रेक्षकांनो पाहायला विसरू नका मुरंबा. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पाहत रहा मुरंबा.
दादा कुठे गेला?
धन्यवाद.
मी आले तेव्हा तू तिकडे उभा होता. दादा हा तू आतमध्ये होता, दादा कुठे गेला?
दुकानात होता.
हम्म?
तो आला तेव्हा त्याला बोलू म्हटलं बस पाच मिनिटं.